नमस्कार मित्रांनो, महाबली हनुमान यांना या चमत्कारिक उपायांनी करा प्रसन्न. पैशांची चणचण होईल दूर, धनाच्या लागतील राशीच राशी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. असे म्हटले जाते की इतर देवांपेक्षा बजरंगबली हनुमान लवकर प्रसन्न होतात. मंगळवार हा पवनपुत्र हनुमानजींचा दिवस मानला जातो. असे मानले जाते की मंगळवारी हनुमानांची पूजा केल्यास विशेष लाभ होतो. जर तुम्हाला हनुमानजींचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्हाला काही खास उपाय करावे लागतील. हनुमानजी आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. हनुमानजींच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर बजरंगबली तुमच्यावरती प्रसन्न असतील तर तुम्हालाही राजयोग मिळू शकतो. त्यांच्या कृपेने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. बजरंगबलींची पूजा करण्यापूर्वी स्वच्छता आणि शुद्धतेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. पूजा करताना कोणत्याही प्रकारची अशुद्धता असू नये. मारुतींची उपासना केल्याने कोणत्याही प्रकारची बाधा असो ती झटक्यात दूर होते. त्यांच्या सेवेचे फळ नक्कीच प्राप्त होते. मारुतींची उपासना आपल्या मनातील सर्व इच्छा लवकर पूर्ण करणारी मानली जाते. जी व्यक्ती हनुमानजींना योग्य मार्गाने प्रसन्न करण्याचा प्रयत्न करते, हनुमानजींच्या कृपा आशीर्वादाने अत्यंत कमी कालावधीत श्रीमंत होते. जर तुम्ही सुद्धा महाबलींचे भक्त असाल आणि पैशांच्या समस्यांपासून मुक्त व्हायचे असेल तर त्यासाठी अत्यंत लाभदायी असा एक विशेष उपाय आहे. या उपायानुसार हनुमानजींची पूजा रात्रीच्या वेळी करावी. स्त्री असो किंवा पुरुष, दोघेही पूजा करू शकतात. परंतु हे लक्षात ठेवा की पूजा करताना तुम्हाला काही विशेष नियमांचे पालन करावे लागेल. बजरंगबलींची पूजा करण्यापूर्वी शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध ठेवावे. या पूजेदरम्यान मनात वाईट विचार येऊ देऊ नका आणि मनाला इकडे तिकडे भटकू देऊ नका, तरच आपल्याला पूजेचे फळ प्राप्त होईल. आजच्या कलियुगाच्या काळात हनुमानजी सर्वात लवकर प्रसन्न होणाऱ्या देवतांपैकी एक मानले जातात. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी हे उपाय प्राचीन काळापासून अवलंबिले जातात. हे उपाय केवळ व्यक्तींच्या इच्छा पूर्ण करत नाहीत तर सर्व इडापिडा नष्ट करतात आणि संपत्तीत वाढ देखील होते. यातील पहिला आणि सर्वात सोपा उपाय म्हणजे हनुमान चालिसाचा पाठ करणे. म्हणून तुम्ही दररोज किंवा प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही रोज रात्री हनुमान चालिसा पठण करू शकता. जर तुम्हाला भगवान हनुमानांना प्रसन्न करायचे असेल आणि त्यांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्ही भगवान श्रीरामांचे नामस्मरण करावे, कारण बजरंगबली हे श्रीराम भक्त आहेत. भगवान श्रीरामांबरोबर बजरंगबलींचीही कृपा आणि आशीर्वाद आपल्याला मिळते, आपल्या अडचणी दूर करतात. तसेच जर तुम्हाला अंजनीपुत्र मारुती रायांना प्रसन्न करायचे असेल तर रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे, कारण मारुतींना भगवान श्रीरामांची स्तुती नेहमी आवडते आणि त्यांची कृपा आपल्यावरती होते. ते आपल्यावरती लवकर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. आपल्या सर्वांवरती भगवान श्रीरामांची, मारुती रायांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.